ही बाळूमामाचं मंदिर आहे मोरवंची शिरापूरच्या मध्ये. ही सगळ्यात मिळून शेतकऱ्यांनी केलेलं मंदिर आहे. मी आज रविवारचं इथं दर्शनाला आले. हो काय आमची अनु छोटू, इथं आमचे मालक आहेत. हो का इथले कसं मंदिर आहे, कसं वाजून बाळा
पुन्हा त्याच्या संग एक चार पाच दिवस ढोल वाजवायला फिरलो.
देवाचं. ज्यांना कोणाला नमस्कार नमस्कार करा देवाला. आम्ही जर रविवारी जर अमावस्याला इथे येतो. माझे बाळूमामावर लय श्रद्धा आहे, सगळ्या देवाला, पण जास्त कोण हित आहे. मी जर रविवारी इथे येते. बाळूमामाच्या नावानं चांग भले. ही बाळूमामाचा प्रसाद हो का, ही प्रसाद आहे. आज एकादस आणि एकादस नसलं तर जर रविवारी भात असते. हो का इथं भांडी ही मंदिराचीच आहेत सगळं. इथं लय पब्लिक असते, पण सगळेच दर्शन करून गेले, आम्ही यायला उशीर झाला. हो का एवढं पातेलं भरून असतंय ही एवढं ही. हो का ही ही शेतात आहे बघा मंदिर. लोक लांब लांबचे येते तिथं दर्शन करायला. हो का इथं आल्यावर मन प्रसन्न वाटतंय. बघा इथं चहा करते, कोण दर्शन करायला येईल त्यांना चहा.